राजकारणात भल्या भल्यांना धडकी भरवणारे खासदार उदयनराजे भोसले यांनी आपण एका व्यक्तीला भीत असल्याचं मागील वर्षी सांगितलं होतं. आता इतरांना पडताभुई थोडी करणारे उदयनराजे कोणाला तरी भेतात म्हटल्यावर सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला होता. ही व्यक्ती म्हणजे साताऱ्यातील कवी अभिजित बिचुकले. याच बिचुकलेंनी आजवर नगरसेवक पदापासून ते चक्क देशाच्या राष्ट्रपती पदासाठीपर्यंत प्रयत्न केले आहेत. आता बिचुकले हे अपक्ष उमेदवार म्हणून सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. नगरसेवक पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत निवडणूक लढवण्याच्या निर्धारामुळं बिचुकले हे सातारा जिल्ह्यात कायम चर्चेत असतात. आता सांगली लोकसभेसाठी अर्ज दाखल करताना अभिजितने अनामत रक्कम म्हणून भेट 25,000ची चिल्लर भरली आहे. 2 पिशव्या भरून 25,000 रुपयाची चिल्लर बिचुकलेंनी जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केली आहे. यावेळी निवडणूक अधिकारी देखील हवालदिल झाले होते. बिचुकलेंनी आजवर अनेक निवडणुका लढवल्या आहेत, मात्र एकही निवडणुकीत त्यांना यश आलेलं नाही. मात्र आजही त्यांनी आपले प्रयत्न काही थांबवलेले नाही. 2019च्या निवडणुकीत राज्यातील विधानसभेच्या 288 जागा लढून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपणच ठरवणार अशी गर्जना देखील या पठ्ठ्यानं केली होती.